Scrub, bus, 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 plus, plus, just, just, minus, minus.
किती छान करताय बघा सर. एकदम सायलेंट ठेवायचं, तुमचा ब्रेन शांत होतो. नाहीतर कंटिन्यू तुम्ही असे पळत असता, शारीरिक फिजिकली तुमच्या ऍक्टिव्हिटी चालू असतात. ब्रेनला शांत ठेवल्याने काय होतं, तुमची ग्रास्पिंग पॉवर वाढते. ठीक आहे, त्याच्यामुळे रोज 5 मिनिट तरी शांत बसायचं. तुम्हाला वाचलेलं किंवा पाठ केलेलं आठवत नसेल तर मेडिटेशन केल्यामुळं ते तुम्हाला सवय होती हळूहळू हळूहळू. कार्तिक सारख्या मुलांना होत नाही बघा मेडिटेशन, वळवळ वळवळ सुरू असते.